नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
हार घाली ते मी मारुती रायाला, हार घाली ते मी मारुती रायाला, एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला. ज्ञानेश्वराने बनविला हार, ज्ञानेश्वराने बनविला हार, त्या हाराचा महिमा आहे थोर, त्या हाराचा महिमा आहे थोर. हार घाली ते मी मारुती रायाला, हार घाली ते मी मारुती रायाला, एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला. साखर रव्याचा बनविला शिरा, साखर रव्याचा बनविला शिरा, अंजनी पोटी जन्मला हिरा, अंजनी पोटी जन्मला हिरा. हार घाली ते मी मारुती रायाला, हार घाली ते मी मारुती रायाला, एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला. बिना पाण्याची बनविली शाई, बिना पाण्याची बनविली शाई, असा बलवान दुनियेत नाही, असा बलवान दुनियेत नाही. हार घाली ते मी मारुती रायाला, हार घाली ते मी मारुती रायाला, एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला. एका जनार्दन पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हार बनविला रुईच्या फुलाने, हार बनविला रुईच्या फुलाने. हार घालिते मी मारुती रायाला, हार घालिते मी मारुती रायाला. एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला. धन्यवाद.